तुम्हालाही काहीतरी छान आणि झटपट पाहायचे, टेन्शन घेऊ नका, चला रेसिपीला सुरुवात करूया.
तुमच्याकडे जर मुठभर भेंडी असेल ना तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी 2 जणांसाठी करू शकता. बघा, मस्त गरम गरम तेलामध्ये ही मुठभर भेंडी सोडून तर पहा, काय भन्नाट रेसिपी तयार होते खरंच. त्यासाठी आपल्याला भेंडी हवी आहे. पहा, इथे मी छान लांब लांब भेंडी घेतली आहे. जर लांब नसेल, छोटी छोटी असेल तरीसुद्धा चालणार आहे आणि खूप जास्त नाही, फक्त मोजून 6 भेंडीची ही मी रेसिपी तयार करते. त्यासाठी आधी भेंडी छान स्वच्छ धुवून घेतली, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. त्यानंतरनं अशा पद्धतीने भेंडीची मागची पुढची बाजू काढून घेतली. बघा, इथे मी संपूर्ण भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. जर लहान असेल भेंडी तरीही चालणार आहे, कारण आपल्याला हिला कटच करायची आहे. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा भेंडी कट करून घ्या. आता इथे भेंडी मोठी आहे म्हणून मी एका भेंडीचे 3 तुकडे करते. जर भेंडी लहान असेल तर एका भेंडीचे 2 करा किंवा खूपच लहान असेल तर एकच भाग केला तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण भेंडी कट करून घेतली. आता बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने कट करायची, म्हणजे एक भेंडी 6 भागांमध्ये डिवाइड होईल. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि अगदी खालीपर्यंत अशी कट नाही करायची, थोडीशी जागा खाली शिल्लक ठेवायची आहे. इथे मी ही संपूर्ण भेंडी अगदी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. यापूर्वी कदाचित तुम्ही ही रेसिपी केली नसेल आणि जेव्हा कधी तुम्ही ही रेसिपी कराल ना तेव्हा खरं सांगते, तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही भेंडी आणाल ना तेव्हा थोडीफार भेंडी या रेसिपीसाठी नक्कीच अशी राखून ठेवाल. खूप छान लागते आणि पावसाळ्यामध्ये तर प्रत्येकाने करायला हवी अशीच ही रेसिपी आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण भेंडी अगदी पटपट अशा पद्धतीने कट करून घेतली. चला आता पुढच्या कृतीकडे वळूया. थोडंसं मीठ घ्यायचं एका प्लेटमध्ये, त्याचबरोबर अगदी थोडीशी हळद घेतली, सोबतच थोडी धना पावडरसुद्धा घेऊया. लहान चमच्याने 1 चमचा धना पावडर घेतली आहे. त्यानंतरनं आवर्जून मॅगी मसाला घ्या. जर मॅगी मसाला नसेल तर पावभाजी मसाला किंवा चाट मसाला वापरला तरी चालेल. सोबतच तिखटासाठी आपण लाल तिखटाचा वापर केला आहे. आता हे सर्व मसाले छान हातानेच एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने.
मॅगी मसाल्यामुळे या पदार्थाला खूप छान चटपटीत अशी टेस्ट येईल. जर तो नसेल तर चाट मसाला वापरू शकता किंवा आमसूल पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या भेंडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. भरायचा म्हणजे अगदी हाताने आतपर्यंत नाही, अशा पद्धतीने भेंडी थोडीशी दाबायची पाठीमागच्या साईडनी आणि बघा अशा पद्धतीने मसाला टाकायचा आहे. थोडा वरतून असा टाकला की व्यवस्थित सगळीकडे तो लागला जाईल. आतमध्ये मसाला लागला गेला ना की तिची चव कितीतरी पटीने बदलणार आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा संपूर्ण मसाला भेंडीमध्ये भरून घेते. मी हा मसाला भेंडीत भरून घेते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा, रेसिपी कशी वाटते ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवत जा. पहा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण भेंडीला हा मसाला लावून घेतला. पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने करावी अशी ही रेसिपी आहे. तर चला, आता आपली इथे संपूर्ण भेंडीला मसाला लावून झालेला आहे. आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तर पहा, त्यासाठी काय करायचं, 2 मोठे चमचे बेसन पीठ एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. तर तुम्हाला जो साईडला चमचा दिसतोय त्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घेतलं आणि त्यापेक्षा थोड्या लहान चमच्याने 1 चमचा इतपत कॉर्नफ्लॉवर घेतलं. सोबतच चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घालायची आहे. बघा, बेसन पिठात खूप जास्त हळद घालू नका, अगदी नकळत अशी थोडीशीच घालून घ्या. त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट आणि थोडासा पुन्हा आपण यामध्ये मॅगी मसाला घातलाय. आपण सुरुवातीला मॅगी मसाला वापरलाय त्यामुळे नंतर थोडा कमीच घाला, नाहीतर मग हा पदार्थ खूप आंबट लागेल. आता यात मी थोडीशी कसुरी मेथी घातली, सोबतच एक लहान चमचा इतपत ओवा घालून घेतला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पांढरे तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सर्व जिन्नस छान असे स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालूया. बघा, लक्षात घ्या, पाणी घालताना एकदम घालू नका, आपल्याला हे बॅटर बऱ्यापैकी घट्ट हवंय. मी पुढे तुम्हाला दाखवेल, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, असं मी कंटिन्यू हलवत हे बॅटर तयार करून घेते. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचे. पाहू शकता इथे मस्त असं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. पहा, चमच्यावरती असं बॅटर थांबतंय, बोट फिरवलं की अशी मध्ये रेष पडतीये, म्हणजे बॅटर परफेक्ट आहे. आता आपलं हे बॅटर तयार झाले.
आता लगेचच बघा साईडला ठेवलेली भेंडी घ्यायची आणि यामध्ये छान अशी डीप करून ती तेलामध्ये तळून घ्यायची आपल्याला. खूप वेगळ्या प्रकारचा स्टार्टर आहे खरं तर आणि हेल्दीसुद्धा आहे. लहान मुलांसाठी जर तुम्ही केलं ना तर खरंच लहान मुलं खूप आवडीने खातील हा पदार्थ. त्याचबरोबर आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काहीतरी असं तळलेलं असेल तर छान वाटतं. नेहमी भजी करतोच की, आज काहीतरी वेगळं करूया. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला एक एक करून ही भेंडी या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. चमच्याने सोडण्यापेक्षा मी म्हणेल अशा पद्धतीने हातानेच सोडा, म्हणजे ती व्यवस्थित सोडता येते. थोडीशी दाबून धरायची आणि तेलामध्ये सोडून द्यायची. अशी दाबल्यामुळे जे बॅटर आहे ना ते आतपर्यंत लागलं जातं आणि खाताना ही भजी खायला खूप छान लागते. तर पहा इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवर ही भजी तळून घेते. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये भजी सोडा बरं का. आणि बघा छान असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी तळून घ्या. ज्यावेळेस तुम्ही छान गोल्डन सोनेरी रंगावर ही भजी तळाल ना तेव्हाच ती कुरकुरीत होईल, नाहीतर भेंडी तशी जरा चिकट चिवट असते. जर आपण लवकर ही भजी बाहेर काढली तर ती खायला चांगली लागणार नाही. बघा हळूहळू रंग असा बदललाय, पाहू शकता तुम्ही. अगदी या पद्धतीने छान अशी मस्त भजी तळून घ्यायची आहे. इथे आपली भजी तळून झालेली आहे. छान असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ही भजी तेलातनं सेपरेट करूया. बघा अजिबात तेलकटसुद्धा होणार नाही आणि खायलासुद्धा कितीतरी पटीने छान लागेल. संपूर्ण तेल निथळून इथे मी ही भजी प्लेटमध्ये काढून घेतेय. ही भजी तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत, मेयोनीजसोबत किंवा दह्यासोबतसुद्धा खूप छान लागेल. आपण यामध्ये मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे तिखट चटणी केली नाही तरी चालणार आहे. बघा इथे मी प्लेन दही घेतले, वरतून थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि या दह्यासोबत आता ही भजी आपण ट्राय करूया. खरं सांगू का, दह्यासोबत याचं कॉम्बिनेशन खूप छान जातं. त्यामुळे जर तुमच्याकडे दही असेल तर दह्यासोबत एकदा अशा पद्धतीने भजी करून खाऊन पहा. आतपर्यंत मसाला लागला गेलाय आणि खायलासुद्धा खूप कमाल झालेली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि जाता जाता व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.